MA Marathi, Marathi 423, साहित्यातील प्रवाह भाग 2, पुस्तक 3, बालसाहित्य. आणि ह्या पुस्तकातील आपण घटक 1 बघूया, बालसाहित्याचे स्वरूप. आधुनिक मराठी साहित्यातला बालसाहित्य हा त्यातल्या त्यात अलीकडे म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर जन्माला आलेला प्रवाह आहे. याचा अर्थ असा नाही की मुलांसाठी म्हणून काही साहित्य तत्पूर्वी निर्माण झालेच नव्हते. आपल्याकडे रामायण, महाभारत, पुराणे, जातककथा, पंचतंत्र आणि देवदैवतांच्या कथा, लोककथा, तर पाश्चात्यांमध्ये बायबल आणि येशू ख्रिस्ताच्या लहानपणाच्या कथा, अरेबियन नाईटच्या काही भाग, इसापनीती वगैरे, तसेच सिंदबादच्या सफरी अथवा अलिबाबा 40 चोर अशा साहस कथा होत्या. दुसऱ्या महायुद्धानंतर बालमानसशास्त्राचा वेगाने विकास होऊ लागला आणि बालसाहित्याच्या प्रवाहाला परिपुष्ट करण्यात बालमानसशास्त्राचा विकास हे एक महत्त्वाचे कारण होते. आणि उगमानंतर नदीचा प्रवाह जसा वेगवेगळी वळणे घेत विस्तारत जातो, तसं मराठी बालसाहित्याच्या आहे. हा प्रवाह तपशीलवार समजून घेण्यासाठी बालसाहित्य म्हणजे काय, त्याला प्राप्त झालेले स्वरूप कसे आहे हे समजून घेणे गरजेचे आहे. आता आपण बघूया की बालसाहित्य या सामासिक शब्दाचा विग्रह अनेक प्रकारे करता येईल. बालांचे साहित्य, बाल असे साहित्य, बालांसाठी असलेले साहित्य इत्यादी. बालसाहित्याचा वाचक हा बालक आहे एवढा तर अर्थ स्वीकारायला हवा. म्हणजे मुलांच्या मानसिक बौद्धिक विकासासाठी बालसाहित्य आवश्यक असते. त्यांच्यासाठी साहित्य लिहिणारा लेखक आपल्या साहित्याचा वाचक 16 वर्षाच्या आत वय असणारा बालकुमार हा आहे हे विसरू शकत नाही. बालसाहित्याचा प्रवाह समजून घेताना बालसाहित्याचे स्वरूपही आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे. आता बालसाहित्याच्या व्याख्या केलेल्या आहेत की बालसाहित्याच्या व्याख्या करण्याचा प्रयत्न अनेकांनी नाना परीने केला. त्यातून बालसाहित्याच्या स्वरूपाविषयीचे निरनिराळे पैलूच प्रकट होतात. आता बालसाहित्याचे एक अभ्यासक श्रीमती शार्लट एस हक यांनी म्हटले आहे की भाषा आणि शब्द यांच्या रचनेतून आकारत जाणाऱ्या भावना आणि विचार म्हणजे साहित्य. ही व्याख्या जरी ललित साहित्याची असली तरी बालसाहित्याला ती जास्त लागू पडते. अभा मराठी बालकुमार साहित्य संमेलनाच्या जळगाव येथे झालेल्या तिसऱ्या अधिवेशनातील आपल्या अध्यक्षीय भाषणात बालसाहित्याची एक व्याख्या करण्याचा प्रयत्न मालतीबाई दांडेकर यांनी केला.
त्या म्हणतात की जे साहित्य बालांच्या आवडत्या रसांनी समृद्ध असूनही बालकुमार वाचकांच्या आकलनाच्या कक्षेत येऊ शकते ते बालसाहित्य. प्राध्यापिका सुजाता महाजन यांनी व्याख्या केली की मानवी व्यवहार व मानवतेर सृष्टीविषयी मुलांची जिज्ञासापूर्ती करणारे कल्पनारम्य व चमत्कृतीजन्य वातावरणाने त्यांचे मनोरंजन करणारे, त्यांच्यामध्ये चांगल्या वाईटाची जाणीव निर्माण करून त्यांचे व्यक्तिमत्व सुसंपन्न करणारे जे साहित्य ते बालसाहित्य होय. अशा काही व्याख्या करण्यात आल्या. आता आपण बालसाहित्याचे स्वरूप बघूया. की बालसाहित्याची स्वरूप म्हणजे बालसाहित्याचा वाचक हा प्रौढ साहित्याच्या वाचकापेक्षा वेगळा असतो, म्हणजे तो बालकच असतो. आणि इथूनच बालसाहित्याचे वेगळेपण सुरू होते. बालकुमार ही अवस्था बालकाच्या जन्मापासून 16 वर्षापर्यंत राहते. त्यामुळे 1 ते 16 या वयापर्यंत बालवाचकही निरनिराळ्या शारीरिक मानसिक अवस्थेतून जात असल्यामुळे त्याला एकच एक प्रकारचे बालसाहित्य आवडणे शक्य नाही. त्यामुळे बालसाहित्यात वाचकांचे वयोगट केले जातात. प्रत्येक वयोगटातील साहित्याला पुन्हा वेगवेगळे नाव आहे. आता सामान्यपणे 1 ते 4 वर्ष या वयोगटासाठी लिहिल्या गेलेल्या साहित्याला शिशु साहित्य असे म्हणतात आणि हे पूर्व प्राथमिक शिक्षणाचं वय कल्पिलं गेलं आहे. या वयात बालवाडी किंवा शिशु मंदिरातून प्रत्यक्ष वाचन घेतले जात नाही, परंतु त्यांना बडबड गीते आणि अगदी चिमुकल्या गोष्टी यांची ओळख कथन व पाठांतर या पद्धतीने करून दिले जाते. यानंतरचा जो वयोगट आहे म्हणजे 5 ते 8 वर्षाची मुले, या गटातील मुलांना बाल आणि या वयोगटासाठी लिहिल्या गेलेल्या साहित्याला म्हणजे बालसाहित्य आपण म्हणतो. आणि या वयात मुलं अक्षरे वाचायला शिकतात, गोष्टी कथा श्रवण करताना निरनिराळे प्रश्न शंका त्यांना उपस्थित कराव्याशा वाटतात. हळूहळू काहीशा विस्तृत गोष्टी ग्रहण करण्याची क्षमता त्यांच्यात येते आणि अभिनय गीते आणि नाटक कलेची किंचित आवड त्यांच्यात उत्पन्न व्हायला लागते. आणि याच कारणास्तव या गटातल्या साहित्यात सोपी गाणी आणि सोपी नाटुकली यांचा अंतर्भाव करता येईल. आणि आता लीलावती भागवत म्हणतात की ताल, ठेका आणि पुनरुक्ती ही बालगीताची महत्त्वाची अंगे आहेत. अगदी 7-8 महिन्याचं मूलसुद्धा शब्दोच्चार येण्यापूर्वी कृतीने बोलत असते. एखादाच येणारा शब्द ते पुन्हा पुन्हा म्हणत असते. मोठ्या माणसाने करून दाखवलेले हातवारे करून दाखवत असते. चिऊ चिऊ ये, काऊ काऊ ये, दाना खा, पाणी पे, भुर्र उडून जा. हे तळव्यावर एका बोटाने करत उडून जा म्हणताना दोन्ही हात मोकळे सोडून आकाशाकडे उडून जाण्याचा अभिनय करत असते. लहान मुलाला नेहमी ताल हवा असतो, पुनरुक्ती हवी असते. आईच्या कड्यावर हे 7-8 महिन्याचे मूल असते नाही, त्याला तळहातावर बोट दाखवून इथे इथे बस रे मोरा म्हणून शिकवत असते.
त्यानंतरचा वयोगट म्हणजे 9 ते 12 वर्षाचं किशोर गट, किशोरवयीन मुलं. या गटातील साहित्याला किशोर साहित्य म्हणता येईल आणि या गटातील मुलांना अभिनय गीते, ज्ञानलक्ष गीते आवडतात आणि आता ही मुले एकाच जागी बसून गाणी म्हणण्याची शक्यता कमी असते. नाचणं, बागडणं, हातवारे करणं हे करताना गाणी म्हणण्याचा त्यांचा स्वभाव असतो. त्यांना आता कवितेतले शब्द, अर्थकथेचा संदर्भ आणि घटनांचा क्रम देखील कळायला लागतो. त्यामुळे जी म्हणताना काही कृती करता येते अशा अभिनय गीतांकडे त्यांचा ओढा अधिक असतो. प्राणीकथा, परिकथा आवडण्याचे हे त्यांचे वय असते. आता एक मानसशास्त्रज्ञ पॉल फेनमोर कूपर यांनी म्हटले आहे की बी आणि वृक्ष यांचेच नाते कल्पनाशक्ती आणि अद्भुत रम्यता यांच्यात असते. वृक्ष कोरड्या जमिनीवर बी पडलं तर ते रुजणार नाही, पण वर्षानुवर्ष त्याची जोपासना करा, काळजी घ्या आणि मग त्यांची कल्पनाशक्तीत रूपांतर झाल्याचे दिसते. आणि त्याचप्रमाणे एलिनॉर फार्जिऑन यांनी म्हटले आहे की प्रत्येक शब्द बालकवितेमध्ये ध्वनी आणि अर्थ यांचा प्रत्यय येईल असा निवडावा लागतो. बालकवितेत स्वतःचे संगीत असते, मुले त्याला प्रतिसाद देतात. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या संवेदनाचे मिश्रण बालकवितेत दिसायला हवे. निसर्गापासून दूर जाणाऱ्या समाजव्यवस्थेत संवेदना बधीर होऊ पाहत आहेत. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलाने वेढलेल्या मुलांच्या पायाला पालापाचोळ्याचा स्पर्श कुठे होणार? मुलांना दृश्य मनाची शक्ती असते, त्यामुळे कल्पना दृश्य ते रंगवू शकतात. म्हणूनच बालकवितेसंबंधी शार्लट हक म्हणतात की बालकविता म्हणजे निव्वळ गुलाबाचे फूल नाही, तर त्याचा गंधही नुसता समुद्र नव्हे तर त्याच्या लाटा देखील, असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण ह्या घटकामध्ये पाहिलं की आपण जागतिक पातळीपासून मराठीच्या सुजाता महाजनपर्यंत बालसाहित्याच्या करण्यात आलेल्या निरनिराळ्या व्याख्या अभ्यासल्या. या व्याख्या जरी वेगवेगळ्या असल्या तरी प्रत्येकातून बालसाहित्याचा एखादा नवा पैलू आपल्या लक्षात येतो. बालसाहित्यातील बाल ही संज्ञा व्यापक असून 1 ते 16 वर्षापर्यंत मुलांचा त्यात समावेश होतो. वयोगटाप्रमाणे त्यांना शिशु, बाल, किशोर आणि कुमार अशी नावे देण्यात येतात हे लक्षात घेतले आणि त्यासोबत आपण प्राध्यापिका सुजाता महाजनांच्या साठोत्तरी मराठी वाङ्मयातील प्रवाह बालसाहित्य या लेखाच्या अध्ययनामुळे आपल्याला बालसाहित्याचे स्वरूप तपशिलावर आपण पाहू शकतो की आता त्यांचं जे सुजाता महाजनांचं साठोत्तरी मराठी वाङ्मयातील प्रवाह या डॉक्टर शरणकुमार लिंबाळे या संपादिलेल्या ग्रंथात बालसाहित्याचे स्वरूप या शीर्षकाचा मौलिक लेख लिहिला आहे. त्याचा आपण एक अंश पाहूया.
की बालसाहित्य ही काही दशकापूर्वी उदयाला आलेली संकल्पना असली तरी मुलांसाठी गोष्टी, गाणी मौखिक परंपरेतून पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहे. प्राथमिक गरजा भागल्यानंतर माणसाला गरज असते ज्ञानाची भूक भागण्याची आणि सभोवतालच्या वास्तवाविषयी असलेली जिज्ञासा शमवण्याची. या गरजेतून शास्त्र निर्माण होते. भोवतालच्या वास्तवाला आपल्या जगण्याशी जोडून घेताना साहित्याची कला निर्माण होतात. पशुपक्षी, चंद्र, सूर्य, तारे, ऊन, पाऊस या सगळ्यांशी जगण्याचा अनुबंध जोडला जातो. बडबड गीतापासून जाण्याच्या प्रत्येक टप्प्यावर साहित्य माणसासोबत असते. या संबंधाची सुरुवात बालसाहित्यातून होते. पाऊस पडला की आपण गाणं म्हणतो, "एरे एरे पावसा तुला देतो पैसा." हे जे बडबड गीत आहे त्याच्यातून आपल्याला नैसर्गिक गोष्टींची आवड निर्माण होते. सूर्य, चंद्र, तारे, पाऊस, निसर्ग मुलांना लक्षात येतो. आणि बालसाहित्य म्हणजे लहान मुलांसाठी असलेल्या गोष्टी आणि गाणी असले तरी बालसाहित्याची शास्त्रीय व्याख्या करणे तितकेसे सोपे नाही. मोठ्यांनी मुलांसाठी लिहिलेले साहित्य बऱ्याचदा मोठ्यांसाठी लिहिलेले वाटते. मोठ्यांनी लहानांच्या भूमिकेतून जाऊन लिहिलेले साहित्य म्हणजे बालसाहित्य का? देशी विदेशी बालसाहित्यकारांनी आणि बालसाहित्याविषयी चिंतन करणाऱ्यांनी बालसाहित्य म्हणजे काय याविषयी विचार मांडले आहेत. मराठी वाङ्मय बालवाङ्मय स्वरूप आणि अपेक्षा या पुस्तकात डॉक्टर सुलभा शहा यांनी त्यापैकी काही विचारांचा परामर्श घेतलेला आहे. इंग्रजी लेखक लिलियन स्मिथ यांच्या मते मुलांसाठी जी पुस्तकं लिहिली जातात ती सर्व म्हणजे बालवाङ्मय नव्हे. मोठ्यांची मुलांच्या बालवाङ्मयाबद्दलची जी कल्पना आहे लहानांच्या कल्पनेशी जुळतेच असे नाही. मोठ्यांच्या छोटा अवतार म्हणजे मूल अशी काहींची आगळी समजूत असते. मोठ्यांची छोटी आवृत्ती म्हणजे मूल ही कल्पना समजुतीवर आधारलेली आहे. कारण मुलांच्या आयुष्याचा अनुभव मोठ्यांच्या आयुष्याच्या अनुभवापेक्षा वेगळाच असतो. मुलांचे जगच वेगळे असते. त्यामध्ये त्यांची अनुभवमूल्यही मोठ्यांच्या जीवनमूल्यांपेक्षा भिन्न असतात. अशा वेगवेगळ्या अभ्यासकांनी आपल्या बालसाहित्याविषयी मतं मांडलेली आहेत.